त्यांच्या आपण जर जनतेला फसवत राहिला तर जनता काय तुम्हाला दाखवते हे दिवस काय सांगायचं राष्ट्रवादीचा जो मालिकला आहे त्या मालिकेल्यावर महाविद्यालय आज जुलैनं या ठिकाणी विजय केला केलाय काय सांगायचं दिवशी या जिल्ह्याचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेला या जिल्ह्यानं भरून प्रेम दिलं त्या दिवशीच विधानसभेचा निकाल लागला होता या जिल्ह्यामध्ये इतकं भूग फक्त महायुती चढा पाठी ही दुकानदारी चालणार आहे विजय स्नेह कुणाला जाग सर्व स्त्री हे राज्य सरकारला जातं आमच्या नेत्यांना जातं जवळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवारांच्या सरकारनं मागच्या अडीच वर्षात जे प्रचंड काम सामान्य जनतेसाठी केलं ते के आपण साहेब भरभरून दे तुम्हाला काय सांगाल लाडक्या जाहीर जाहीराभा अजून भरपूर काय त्यांच्यासाठी करायची ही ते सुरुवात आहे एक निष्ठतेवर निवडणूक झालेली आहे तर एक निष्ठता कुठे दिसते का एक निष्ठता ही जनतेशी पाहिजे सामान्यांशी पाहिजे एक निष्ठता स्वतःच्या परिवाराशी असल्यानंतर काय परिस्थिती होती ती आजच्या निकालांना आपण पाहता काही या विजयाबद्दल काय सांगा लक्ष्मणराव इनामदार जिले कटापूर योजनेद्वारे चाळीस वर्ष प्रलंबित पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे आणि अठ्ठ्याण्णव टक्के जमीन ही सिंचनाखाली आणलेली आहे एकोणीसला दिलेला एक आणि एक शब्द पाहण्यासाठी त्यांनी अहोरात्र दिवसाची रात्री आणि रात्रीचा दिवस करून काम केलेलं आहे आणि जनतेचा संपर्क आणि जनतेचे अपात प्रेम त्यामुळे हा विजय शक्य आहे धन्यवाद विजय अर्जदाने नाही आहे पहिल्यांदा हा विजय आहे हा कोरेगावच्या जनतेचा विजय आहे कोरेगाव विजय विकास कामांचा आहे आणि ह्या सध्याचा काय सांगा साहेब काही लाडक्या बहिणीचा तीन चेट आहे तो पण पाहता का शंभर लाडक्या बहिणीचा आज साहेब साहेबांनी दुसऱ्यांदा अंतर या ठिकाणी विजय संकल्पन केलेला आहे त्याचं श्रेय कुणाले त्याचं श्रेय कोरेगाव खोटा सातारा तर पूर्ण जनतेला